कढीपत्ता आपल्या आरोग्याच्या दृष्टीने किती फायदेशीर आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. कढीपत्त्याच्या सेवनाने आपल्या केसांचे सौंदर्य वाढते, तसेच त्वचेचे सुद्धा आरोग्य वाढण्यास मदत होते. तर एवढे आपल्याला माहीत असूनसुद्धा आपण आमटीमध्ये येणारा कढीपत्ता किंवा पोह्यांमध्ये, चिवड्यामध्ये येणारा कढीपत्ता सहज बाहेर काढतो पण खात नाही. तर त्यासाठीच मी अशी गुणधर्मीय अशी चटणी तुमच्यासोबत आज शेअर केलेली आहे. तर भरपूर अशी कॅल्शियमयुक्त, व्हिटॅमिन सी युक्त आणि प्रोटीन्सयुक्त अशी ही चटणी आहे. तर अगदी मुलांनासुद्धा तुम्ही टिफिनला अगदी झटपट देऊ शकतात आणि घाईच्या वेळी ही चटणी तुमच्या उपयोगाला येऊ शकते. तर अशी ही चटणी बहुगुणी केलेली आहे. तुम्हाला माहिती आहे का, ही चटणी अजून रुचकर होण्यासाठी मी यामध्ये खूप सारे इन्ग्रेडियंट्स टाकलेले आहे, पण तेही घरी उपलब्ध असणारे साहित्य मी यामध्ये टाकलेले आहे. कुठलेही महागडे किंवा बाजारातले असे साहित्य तुम्हाला यामध्ये टाकावे लागणार नाही. अगदी पराठ्यावरती किंवा चपातीसोबत सुद्धा ही चटणी खूप सुंदर लागते आणि मोठे काय तर लहाने सुद्धा खूप आवडीने खातात बरं का ही चटणी. तर चला मग सुरुवात करूया. पण त्याआधी जर तुम्ही Shruti's Cornerला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. तर कढीपत्त्याची ही चटणी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे भरपूर असा कढीपत्ता. तर बघा, छान मस्त अशी हिरवीगार, डार्क हिरवीगार असलेली पाने मी बाजारातून आणली. तर मी 20 रुपयाला ह्या कढीपत्ता विकत आणलेला आहे. जर तुमच्याकडे सहज दारी वगैरे उपलब्ध असेल तर तुम्ही तो सुद्धा घेऊ शकतात. तर मी हे पाने स्वच्छ धुवून घेतली आणि एका कापडाला थोडेसे पुसून घेतलेत. त्यानंतर अशा प्रकारे हे सगळे पानं असे या देठांपासून मोकळे करून घेतले. सगळी पानं व्यवस्थित बघून घ्यायची आहे. जर कुठलं एखादं पान किळकं असलं किंवा सुकलेलं सडलेलं असलं तर ते काढून घ्यायचं. आणि तुम्हाला माहिती आहे का, तर कढीपत्त्यामध्ये भरपूर प्रमाणात फोलिक ॲसिड आणि लोहाचं प्रमाण असतं, म्हणून ज्यांना हिमोग्लोबिनची कमतरता आहे त्यांच्यासाठी हा कढीपत्ता खूपच फायदेशीर असतो. असा हा बहुगुणी कढीपत्ता असल्यामुळे त्यासाठीच आज आपण ही रेसिपी करतो आहे. तर आता इथे मी 3 असे हे लसणाचे गाठे घेतलेले आहेत. तर हा छान मस्त असा गावरान लसण आहे. इथे दिसताना तुम्हाला 4 दिसतात, पण हे छोटे छोटे आहे म्हणून मी 4 घेतले. जर मोठ्या साईजचे असले तर तुम्ही 3च घ्या. तर हे गाठे मी छान मस्त व्यवस्थित सोलून घेतले. त्यानंतर आता कढीपत्ता हा आपल्याला मस्त गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. तर अगदी बारीक गॅसवरती मी याला तेल टाकून भाजून घेतलेला आहे. तर बघा, मी हा कढीपत्ता भाजण्यासाठी सुद्धा लोखंडाच्या तव्याचाच वापर केलेला आहे, जेणेकरून त्यातलं लोहसुद्धा आपल्या या चटणीमध्ये उतरायला पाहिजे.
तर असं भाजणीचं कुठलंही काम करायचं असेल तर शक्यतो लोखंडाच्याच वस्तू वापरा, त्या खूपच आरोग्याच्या दृष्टीने फायदेशीर असतात. तर अशा प्रकारे आता मी सगळा कढीपत्ता टाकून घेतला. सुरुवातीला हा खूप जास्त दिसतो, नंतर थोडासा 5 ते 10 मिनिटं झाले की हा पूर्ण चिमून जातो. तर अशा प्रकारे मंद गॅसवरती मी तेल टाकून एक पळीभर तेल टाकून त्याला भाजून घेतला. खूप जास्त तेलसुद्धा टाकायचं नाही, आपल्याला ह्या चटणीमध्ये तेलसुद्धा अगदी कमीत कमी वापरायचं आहे. लक्षात ठेवा, मोठ्या फ्लेमवरती आपल्याला हा कढीपत्ता अजिबात भाजायचा नाही. अगदी बारीक गॅसवरतीच मी याला भाजून घेतलं. खूप मोठ्या फ्लेमवरती भाजला तर हा कढीपत्ता जळतो आणि ह्याचा कलर चटणीचा असा छान हिरवागार सुद्धा येत नाही आणि खाताना थोडासा जळका वास येतो. म्हणून पानंसुद्धा आपली छान मस्त अशी हिरवीगार राहावीत तोपर्यंतच आपल्याला हा मस्त भाजून घ्यायचा. असा छान मस्त कुरकुरीत झाले पाहिजे पानं, पण पानांचा रंगसुद्धा बदलायला नको. तर बघा आता 5 ते 10 मिनिटांनंतर याचा छान मस्त रंग बदललेला आहे आणि आपले पानंसुद्धा कुरकुरीत झालेले आहेत. बोटाने दाबल्यानंतर असा छान त्याचा भुगा होतो, म्हणजे समजावं आपले पानं छान भाजल्या गेलेत. तर बघा कलरसुद्धा आपल्या याचा अजिबात जास्त गेलेला नाही, थोडासा डल झालेला आहे पण खूप जास्त असा ब्राऊन झालेला नाही. तर आता एका प्लेटमध्ये हे थंड होऊ देऊया. आता आपला कढीपत्ता थंड होतोय तोपर्यंत आपण हे तीळ छान भाजून घेऊया. तर इथं मी हे 1 वाटी तीळ घेतलेली आहे, साधारण 1 पाव तीळ असतील आणि एका विदाऊट पॉलिश हे तीळ आहे. आता मध्यम आचेवरती हलकासा रंग बदलेल असे हे मी भाजून घेतले. तर खूप जास्त आपल्याला मोठ्या फ्लेमवरती हे अजिबात भाजायचे नाही. त्यानंतर अर्धी वाटी हे बघा मी फुटाणे घेतलेले आहे. तर हे मिठाचे फुटाणे नाही तर काबरी फुटाणे म्हणून मिळतात, ते फुटाणे घेतलेले आहे. तुम्ही कुठलेही घेऊ शकतात. जर फुटाणे नसले तर हरभऱ्याची डाळ घेतली तरीही चालते, ती छान मंद आचेवरती भाजून घ्यायची. आता हे तर ऑलरेडी भाजलेलेच असतात, तरीसुद्धा मी हलकेसे 1 ते 2 मिनिटं गॅसवरती परतून घेतलेत. गॅस बंद करून घ्यायचा आणि हे फुटाणेसुद्धा छान थंड होऊ द्यायचे. आता पावटी हे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे, इथं मी साल काढलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ठेवू शकतात, फक्त चटणीचा थोडा रंग बदलतो साल ठेवली तर. त्यानंतर सोललेला लसूण लागणार आहे आपल्याला. आता हे सगळे साहित्य आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचे, पण स्टेप बाय स्टेप. सुरुवातीला लसूण छान मस्त बारीक वाटून घ्यायचा. तर सुरुवातीला लसूण वाटल्याने छान एकजीव वाटला जातो. बघा किती छान मस्त बारीक वाटल्या गेलेला आहे. आता पाववाटी हे भाजलेले शेंगदाणे यामध्ये टाकून घेऊया. त्यानंतर हे भाजलेले फुटाणे सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचे. नंतर भाजलेली तीळ टाकून घ्यायची.
नंतर चवीपुरतं मीठ टाकायचं. तर जाड मीठ असलं तर फारच खूप सुरेख चव येते याला. आता माझ्याकडे नव्हतं म्हणून मी साधं पांढरं मीठ टाकलेलं आहे. तर चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. त्यानंतर ह्या 5 ते 6 मिरच्या मध्यम चवीच्या आहेत, खूप जास्त तिखट खूप जास्त फिक्यासुद्धा नाही, तर मीडियम अशा तेज अशा ह्या मिरच्या आहेत. तर तेल टाकून मी थोड्याशा ह्या छान भाजून घेतल्यात आणि ह्या यामध्ये आता वाटून घेऊ. तर असे केल्याने आपली चटणी खूप रुचकर होते. त्यानंतर हा कढीपत्ता यामध्ये टाकून घ्यायचा. तर कढीपत्ता थंड झाल्यानंतर मी हाताने त्याला असा छान कुस्करून घेतला. त्यानंतर 1 ते 2 टेबलस्पून भाजलेले जिरं टाकायचे. जिरं आवर्जून टाका. मिक्सरला आता अशा प्रकारे ही वाटून घ्यायची. तर अशी आपली ही चटणी छान वाटून झालेली आहे. बघा रंगसुद्धा खूप छान आलेला आहे आपल्या चटणीला आणि भरपूर अशी कॅल्शियमयुक्त प्रोटीन्सयुक्त आपली चटणी तयार झालेली आहे. यामध्ये तीळ टाकल्यामुळे यामध्ये कॅल्शियम पण वाढलेलं आहे. तसेच आपण कढीपत्त्याचे तर गुणधर्म तुम्हाला माहितीच आहेत. तर अशा प्रकारे आपली मस्त पौष्टिक आणि रुचकर चटणी तयार झालेली आहे. ही चटणी बनवताना बऱ्याच जणांचा चटणीचा असा गोळा होतो, म्हणून ह्यासाठी एक लक्षात ठेवा की सगळे साहित्य थंड झाल्याशिवाय मिक्सरला कधीच वाटू नका. तर तीळ, शेंगदाणे, कढीपत्ता, फुटाणे पूर्ण थंड होऊ द्यायचे, नंतरच मिक्सरला बारीक करायचे. आणि चटणी बारीक केल्यानंतर सुद्धा 1 तासभर छान अशी मोकळी ठेवायची, नंतरच हवाबंद डब्यामध्ये ठेवायची. तर ही चटणी 5 ते 6 महिने आरामात हवाबंद डब्यात टिकते. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कशी होते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा. धन्यवाद. Bye bye.